नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. वाहनधारकांसाठी हे मोठी बातमी आहे. महाराष्ट्र सरकार, खास करून या सरकारचे परिवहन विभाग एक नवा नियम आणण्याच्या विचारात आहे. लवकरच तो लागू होईल. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुंबईत परिवहन विभागाच्या बैठकीत सांगितलं की PUC नसेल तर पेट्रोल डिझेल तुम्हाला मिळणार नाही. PUC certificate आता मस्ट केलं जाणार आहे. मंत्र्यांनी सांगितलं की राज्यातील प्रत्येक पेट्रोल पंपावर बसविण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या आधारे इंधन भरण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक वाहनाचा वाहन क्रमांक तपासण्यात येईल, स्कॅन केला जाईल तो नंबर आणि त्या आधारे त्याला पेट्रोल दिलं जाईल. त्याच्याकडे जर PUC नसेल तर त्याला पेट्रोल दिलं जाणार नाही. हा नंबर युनिक आयडेंटिटी असेल, त्यामुळे जी वैधता वेळोवेळी तपासता येईल तुम्हाला. No fuel if no PUC, no PUC no fuel या उपक्रमाचा काटेकोरपणे अंमलात आणा असं परिवहन मंत्र्यांनी आपल्या विभागाला सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक वाहनात पेट्रोल भरायचं असेल, डिझेल भरायचं असेल तर आता PUC certificate हे मस्ट होणार आहे. लवकरच या आदेशाची अंमलबजावणी सुरू होईल. सर्वाधिक वायू प्रदूषण हे वाहनांमुळे होते, त्यामुळे वेळोवेळी हे PUC certificate जवळ बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. परंतु ते अनेकदा वाहन चालक टाळाटाळ करतात. बहुतेक आताही सर्वे केला आपण तर जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त वाहन चालकांकडे PUC certificate नसेल. त्यामुळे सरकारला म्हणजे परिवहन खात्याला हा जो नियम आहे नो PUC no fuel अंमलात आणताना प्रॅक्टिकली म्हणजे व्यवहारात प्रचंड अडचणी येणार आहेत.
आता परिवहन मंत्र्यांनी सांगितलं की ते तात्काळ PUC काढून देण्याची व्यवस्था आम्ही त्या तिथेच करू, जेणेकरून ते गैरसोय टाळता येईल. परंतु तिथे व्यवस्था निर्माण करणं ते सर्व अवघड काम आहे. ते तुम्हाला जागृतीच निर्माण करावी लागेल. वाहन चालकामध्ये जर जागृती निर्माण झाली की परत आपल्याकडे PUC certificate पाहिजे, त्याशिवाय गाडी रस्त्यावर काढायची नाही, तरच काही परिस्थितीमध्ये काही बदल होऊ शकतो. रस्त्यावर धावणाऱ्या प्रत्येक वाहनाकडे PUC certificate असलं पाहिजे आणि हे कंपल्सरी आहे. म्हणजे त्यामुळे प्रदूषण कमी करायला मदत होईल, हेही खरं आहे. परंतु ते प्रत्यक्षात अंमलात आणलं जात नाही. तर ते no PUC no fuel हा नियम अंमलात आणायचा तर त्यासाठी तुम्हाला प्रचंड यंत्रणा लागेल. एकेका पेट्रोल पंपावर एकाच वेळी 50-50 गाड्या येतात पेट्रोल भरायसाठी, डिझेल भरायसाठी. तुम्ही त्याचे नंबर केव्हा पाहाल आणि नंबर ते त्यामध्ये ते प्रॅक्टिकली अशक्य आहे. ते जागृती करून वाहन चालकामध्ये जागृती निर्माण करूनच तुम्हाला या प्रश्नाशी लढता येईल. पण परिवहन मंत्र्यांचं मी यासाठी अभिनंदन करेन की त्यांनी एक म्हणजे एक ज्वलंत प्रश्नाला त्यांनी हात घातलेला आहे. प्रदूषण ही मोठी समस्या आहे, त्याकडे सारेच कानाडोळा करता आले आहेत. PUC certificate म्हणजे आपण त्याला फार महत्त्व दिले जात नाही, ते तपासले जात नाही. जे सर्टिफिकेट विचारलं जात नाही ते सर्टिफिकेट गाडीवाले काढतील कशाला? जेव्हा ते तपासण्या होतील त्यानंतर काही हालचाल होईल, पण तोपर्यंत तरी सध्या PUC सर्टिफिकेटला म्हणजे कोणी गंभीरपणे घेत नाही. आपण रस्त्यावर पाहतोय PUC centre म्हणून गाड्या उभ्या दिसतात, ते काही पैसे घेऊन तुमच्याकडून PUC काढून देतात, पण त्याचा प्रदूषण कमी व्हायला किती मदत होतो? किंवा एखाद्या गाडीमध्ये प्रदूषण खूप आहे हे ते सेंटर दाखवत असेल तर ती गाडी ती गाडी मग रस्त्यावर आणली जाते का? ते प्रदूषण कमी केलं जातंय का? म्हणजे त्याच्या पुढचा फॉलोअप जो आहे व्हायला पाहिजे की PUC तुम्ही काढलाय, पण तुमची PUC म्हणजे गाडीची तब्येत कशी आहे, प्रदूषण खूप करते का तुमची गाडी, की मध्यम स्वरूपाचं आहे, हे त्या तुमच्या सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला मिळते, पण त्याच्यावर नंतर इलाज होत नाही, तो इलाज व्हायला पाहिजे, तर प्रदूषण कमी व्हायला थोडी मदत होईल. शेवटी प्रदूषण हे तुम्हाला नव्या जगाची देणगी आहे. प्रदूषण होणार आहे, प्रदूषण वाढणार आहे, या प्रदूषणातच तुम्हाला जगायचं आहे. त्यातल्या त्यात कसं चांगलं जगता येईल ते पाहायचं आपण. त्यासाठी नो फ्युएल नो PUC याचं स्वागतच झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.